काहीतरी कारणामुळे मी केली नाही आहे. कसं पण काढू शकतो, लेकिन दिवसभर जे आपण दुपारी झोपतो बघा तेव्हा असं त्रास व्हायला लागले ना. हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्य. तुम्ही सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आज आहे संडे आणि आत्ता ना रात्रीचं साडेसात वाजलेले आहे. मला ना अजिबात ब्लॉगिंग करायचं म्हणजे हे काय हे गरमीमुळे ना हे ब्लॉग्स बनवायचं म्हणजे ना एवढं डिफिकल्ट व्हायला लागलं ना, खूपच म्हणजे खूपच. बघा आता बघा जस्ट मी आता आता मी शूट चालू केले म्हणून फॅन बंद केलेली आहे म्हणून बघा आता पटकन एवढं पसीना. त्याबद्दल काय पण तयारी करायचं म्हणून कंटाळा यायला लागले. कपमध्ये ड्रेसिंग, दुसरे कपडे घालायचं, मी हे करायचं, अजिबात काही होईना.
हो
काय हो गरम होते की नाही? भरपूर
हो.
भरपूर गरम व्हायला लागले. आणि आता काय आजकाल जेवणामध्ये ना अजून काय ते चिकन बनवायचं आहे मला.
चिकन आणि भांगडे.
आता मला ना मी काहीतरी वेगळं रेसिपी वगैरे माझ्या डोक्यात चालू होतं हे करूया म्हणून, लेकिन आता एकतरी उशीर झालेला आहे आणि गरमीने तरी एवढं कंटाळा केले काय करायलाच मन होईना बघा. चला मग पहिला ना हे करूया, चिकन करून घेऊया. शॉर्टकटमध्ये कुकरमध्येच करून टाकते. चिकन ना सकाळीच आणून ठेवलेले आहे, मॅरिनेट करून फ्रीजमध्येच आहे. आणि हे बघा टोमॅटो प्युरी करून घेतलेले आहे. आणि हे कांदाचं कांदा ना फ्राय करून त्याचं वाटप काढून घेतलेले आहे. आणि एवढंसं खडे मसाले घेतलेले आहे. आणि हे एक कांदा बारीक करून घेतलेले आहे. सगळं कढईमध्ये करायचं होतं, लेकिन ना कढईमध्ये करत बसले ना खूप वेळ लागतात. आणि काय हे एवढं गरमीमुळे काय करायचं अजिबात मन होईना बघ. हे बघा चिकन हळद मीठ आणि दही घालून ना सकाळी मॅरिनेट करून ठेवली होती.
चिकन बघतच राहिला कसं.
तेल घातलेले आहे तर जिरा घालते आणि हे खडे मसाला घालते. आता कांदा घालून टाकते, चिकन घालते, त्यांना टोमॅटो प्युरी घालूया. आपला बाकी काय काय बेसिक मसाला आहे बघा ते सगळं घालून घेते. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, हिंग घालते. हे ना मालवणी मसाला आहे, हे धनिया पावडर आहे, हे जिरा पावडर आहे. चांगला मिक्स करून घेऊया. तर अनियन पेस्ट आहे ना ते घालून घेते. छोटं पॅकेट आहे दहा रुपयाचं.
आता ना एक अर्धा लिंबू घालते. आता ना कोथिंबीर घालून घेते. आता ना आम्हाला किती पाणी पाहिजे ना तेवढं घालून घ्यायचं, लेकिन मी जास्त पाणी काही घालणार नाही आहे, थोडंसं घालणार क्योंकि मला ना ग्रेव्ही टाईप पाहिजे. ह्याच्यात का टोमॅटोचं प्युरी होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेली आहे, थोडंसं पाणी घालते. गरम मसाला घालते. चला आता कुकर लावते आणि दोन सिटी काढते. हे बघा पसीना बघा, म्हणजे की जरा पण असं Vlog करायचं ना मूडच नाही. हे गरमीमुळे ना खूपच त्रास व्हायला लागलाय. किती दिवस झाले, मला वाटतं की पंधरा दिवस झाले असणार ए सी बंद आहे आमचं. त्याबद्दल एवढं त्रास व्हायला लागला ना, रात्रीचं काय वाटत नाहीये एवढं गरमी, मतलब की रात्री कसं पण काढू शकतं, लेकिन दिवसभर जे आपण दुपारी झोपतो बघा तेव्हा असं त्रास व्हायला लागले ना. आणि ए सीवाले रिपेरी ते जो करतात ते ते काका ना तर दोन तीन दिवस झाले ते येतो येतो म्हणून अजून पण त्यांनी यायला लागले बघा. त्यांचं पण वाट बघून बघून कंटाळा आला बघा. काय आता ए सीचं तिकडे लाईट लागतं रेड कलरचं, त्या ते नंबर दाखवतं ना, ए सी आपणच आपले आपणच बंद व्हायला लागले. त्याबद्दल ना आता असं बघितलं दहा पंधरा दिवस ना बरोबर मला झोपच नाही असं झालेलं आहे दिवसभर पण ना. हे बघा एवढं म्हणजे असं ना सावंतवाडीमध्ये खरंच असं गरमी आहे ना, हे काय ते हे एप्रिल आणि मे, मार्च तरी गेलं, लेकिन आता हे एप्रिल आणि मे आणि जून म्हणजे की जून पाऊस लागे, पाऊस कधी लागतं काय माहीत, तोपर्यंत तरी बापरे भरपूर म्हणजे भरपूर खूप त्रास होणार आहे बघा. असं बघितलं तर काहीतरी कूलर पाहिजे, ए सी पाहिजे, फॅन फॅन तरी तात्पुरता आहेच, लेकिन कसं फॅनचा वारा पण ना परत गरमच वाटायला लागलाय. ए सी जर असले की जर थंड, लेकिन आता पंधरा दिवस झाले ए सीला काय झालं काय ते आपण चालू करतो ना आपने आपच बंद व्हायला लागले ते. काय ते असं एवढं गरम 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 गरमीमुळे ना कायच करायचं, काम तरी सगळं करायलाच पाहिजे, लेकिन कसं व्लॉगिंग करायचं हे करायचं म्हणजे खूप टाइम लागतं त्याला व्हिडिओ वगैरे बनवायला ना. मग ते मोबाईल हे करायचं, पकडायचं, इकडे सेट करायचं, तिकडे सेट करायचं, तोपर्यंत फॅन बंद करायचा, मग पसीना पसीनामध्येच. त्याबद्दल दिवसभर तरी बापरे माझं तर किती वेळ मी आंघोळ करायला लागले ना तरी पण समाधान नाही आहे असं वाटायला लागले. जरा एक काम झालं ना आंघोळ करून यायचं, एक काम झालं ना आंघोळ, की जरा पण ना हे वाटेच नाही असं, म्हणजे काय की ते तुम सांगायला मला ते कसं काय सांगायचं समजायचं की कसं बरं वाटत नाही असं.
काय करायला लागले का?
हं?
बॉल जोडत होती.
काय ग गुडिया ते
थांब दाखवते, थांबा. असं करायचं
असं करायचं,
आणि दाखवू आणि हे असं लाव लावायचं आणि असं असं.
फिरवायचं. मला ना दुपारीच ना चिकन करायचं होतं म्हणून ना मी दुपारीच भात लावली आणि भाकरी पण केली होती, लेकिन काय असं काय म्हणते की काहीतरी कारणामुळे मी केली नाही आहे. आता त्याबद्दल दुपारचाच भात आहे बघा, आणि दुपारीच मी मल्टीग्रेन भाकरी केली होती ते पण आहे. आता तेच गरम करून खाणार आहे. आणि हे आता बघा, हे बघा किती मस्त कलर आलेला आहे बघा, किती छान. मला कसं पाहिजे म्हणजे की मला पूर्ण काय लिक्विडी नको पाहिजे होतं, फक्त थोडंसं ग्रेव्हीसारखं. चला मग आता प्लेट करून घेते आणि भाकरीनं गरम करून घेते असं डायरेक्ट गॅसवर. ते दीदीचं आहे सोड, थांब गरम आहे, हे करशील थांब.
Wow, chicken creamy chicken.
गरमीमध्ये ना भूक पण लागे नाही, असं वाटतं की फक्त काहीतरी थंड थंड थंडच खाऊन राहायचं. हे बघ किती गरम आहे, जवळ येऊन दाखवू का? छान आहे, छान झालेलं आहे. पण कसं मी जो कढईमध्ये करते बघा ग्रेव्ही तसं नाही झालेलं आहे. जो कढईमध्ये करते बघा त्याला जरा वेळ लागतो, लेकिन ते खूपच छान होतं. हे ह्याच्याप्रमाणे नाही सिक्स्टी पर्सेंट द्यायचं असं बघितलं त्याला, ह्याला असं आहे छान, लेकिन कसं ते कढईमध्ये मला कसं ते गरमीने कंटाळून तिथे गॅसच्या जवळ ना थांबायला होई नाही म्हणून मी असं शॉर्टकटमध्ये गेली, आणि एक तरी उशीर पण झालेला आहे म्हणून. लेकिन नेक्स्ट वेळ ना कढईमध्येच करते. सावकाश खा बाळा. चला मग आता हा व्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.